आज बऱ्याच दिवसातून पुण्याला गेलो होतो. आपल्याला माहिती आहे की पुण्यामध्ये मेट्रो चालू झालेली आहे, पण प्रवास करण्याचा योग येत नव्हता. आज अचानक पुण्यात मेट्रोनं प्रवास करण्याचा योग आला तर तो चान्स सोडायचा नाही असं ठरलेलं होतं. त्यामुळे जेव्हा मी वल्लभनगरला उतरलो, वल्लभनगरला उतरल्यानंतर मला पुढं आकुर्डीला जायचं होतं, पण आकुर्डीला PCMTने प्रवास करण्यापेक्षा मेट्रोनं प्रवास करावं असं डोक्यात विचार आला आणि गाठलं संत तुकाराम nagar. संत तुकाराम नगरचं मेट्रो station. या मेट्रो station वर आम्ही ॲक्सिलेटरनं वर आलो. वर आल्यानंतर तिकीट घेतलं आणि तिकीट घेऊन डायरेक्ट आम्ही प्लॅटफॉर्मवर गेलो. प्लॅटफॉर्मवर प्रवाशांची गर्दी अजिबात नव्हती, कारण मेट्रो जी आहे ती प्रत्येक 10 मिनिटाला मेट्रो इकडून तिकडं तिकडून इकडं धावताना दिसत होती. त्यामुळं मेट्रो station वर अजिबात गर्दी नव्हती. त्यामुळं साहजिकच मनाला शांतता वाटली. या कितीतरी गर्दीच्या ठिकाणावरून आपण प्रवास करण्यापेक्षा मेट्रोनं प्रवास केला तर अतिशय शांतता आणि मनाला अतिशय शांतता लाभते. त्याचबरोबर PCMTमध्ये असणारा जो प्रवास आहे तो प्रवास या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अतिशय खतरनाक असा प्रवास होता. पण मेट्रोमध्ये आपण जर प्रवास केला तर आपल्याला ACमध्ये प्रवास करावा लागणार होता आणि ACमधून प्रवास करत असताना आपल्याला गर्दीचाही त्रास होणार नाही. आपण या ठिकाणी पाहू शकता की मेट्रोचे जे स्टेशन्स आहेत ते स्टेशन्स कशा पद्धतीनं दिलेले आहे, मेट्रो कुठून कुठं जाते या पद्धतीचं सगळं प्रकारचं डिजिटल बोर्ड या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. मेट्रो station वर गर्दी अजिबात नसल्यामुळं असं वाटलं की मेट्रोला प्रवास करण्यासाठी लोकांची गर्दी नाही, पण या ठिकाणी सतत मेट्रो चालू असल्यामुळं गर्दी जास्त प्रमाणात न राहता प्रवास अत्यंत सुखाने करता येतो. आपण या ठिकाणी पाहू शकता सुंदर असं हे मेट्रो station आहे. पुण्याच्या सौंदर्यामध्ये भर घालणारं असं मेट्रो station आहे. आणि या प्रवासामध्ये आपण ज्या नवनवीन गोष्टी शिकतो त्याचाही लाभ आपल्याला मिळत असतो, कारण मेट्रोचा प्रवास आतापर्यंत पुणेकरांच्या केवळ स्वप्नामध्ये होता, परंतु आता सत्यात आल्यानंतर आणि मेट्रोनं प्रवास करत येत असल्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद होता. पहिल्यांदा प्रवास करणाऱ्याचा तर मूड अतिशय सुंदर तयार झालेला होता. मी या ठिकाणी आल्यानंतर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे फोटो घेतले आणि व्हिडिओही काढून घेतला. पुणे मेट्रोने एवढा लवकर प्रवास करायला वेळ मिळेल असं वाटलं नव्हतं. अशातच आमची मेट्रो आली आणि मेट्रोमध्ये आम्ही प्रवेश करण्यासाठी प्लॅटफॉर्मवर पुढे गेलो. या ठिकाणी असं वाटलं की railway मेट्रोमध्ये प्रवासी नाहीत, पण मेट्रोमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवासी होते आणि प्रत्येकजण अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं या मेट्रोमधून प्रवास करत होता. ना गर्दी ना गोंगाट आणि कुठल्याही प्रकारचा त्रास न होता आपण मेट्रोतून प्रवास करू शकतो. मेट्रोमध्ये प्रवास करताना जे डोर्स आहेत ते डोर ॲटोमॅटिक ओपन होतात आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी भरपूर अशी गर्दी आहे, बसायला जागा नसते, पण स्टँडिंगचे जे पोझिशन आहे, ते स्टँडिंग जे आहे ते स्टँडिंगनं प्रवास करण्यासाठी पॅसेंजर नसल्यामुळं मेट्रो रिकामी असल्यासारखं वाटत होती. पण स्टँडिंगनं प्रवास करणारे लोक कमी असल्यामुळं या मेट्रोमध्ये बसणाऱ्यांसाठी अतिशय आरामदायक अशी सिटिंग अरेंजमेंट करण्यात आलेली होती. मेट्रोमध्ये आम्ही प्रवेश केल्यानंतर अतिशय उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असे गारेगार असे ACची आम्हाला हवा मिळाली. त्याचबरोबर आम्ही एक 5 ते 10 मिनटामध्ये संत तुकाराम नगरवरून pcmc या ठिकाणी पोचलो. त्या मेट्रो जो स्टॉप आहे त्या ठिकाणी पोचलो आणि आम्ही मेट्रोतून खाली उतरलो. त्याच्यानंतर हे शेवटचं station असल्यामुळं या ठिकाणी उतरणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर मेट्रोमधून प्रवास केल्याचा एक आनंद होता. या ठिकाणी आपण पाहू शकतो मेट्रो station जे आहे अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे आणि या ठिकाणावरून आपल्याला आसपासचा जो एरिया आहे त्या एरियाचा पूर्ण नजारा पाहायला मिळतो. या ठिकाणी आपल्याला फक्त AC प्रवासच नाही तर आपल्याला जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना वर आणि खाली उतरण्यासाठी आपल्याला या ठिकाणी लिफ्टची सुविधाही करण्यात आलेली आहे. या ठिकाणी गर्दी जास्त नसल्यामुळं आपण प्रत्येक गोष्टीचा या मेट्रो station वर आनंद घेऊ शकतो. मेट्रो station ला मेट्रो railway ला जास्त तिकीट नसल्यामुळे आपल्याला एक कमी प्रवासात आणि चांगल्या आणि सुखद प्रवासाचा आपल्याला अनुभव या ठिकाणी घेता येतो. त्यामुळे पैशाचीही जास्त गरज लागत नाही आणि आपण अतिशय कमी पैशामध्ये railway नं प्रवास या मेट्रोनं प्रवास करू शकतो. आमचा प्रवास संत तुकाराम nagar ते PCMCपर्यंतच्या मेट्रो station पर्यंत होता आणि यासाठी आम्हाला केवळ 10.5 रुपये केवळ मोजावे लागले. Thank you Pune metro.